नमस्कार, नाव कसं तुमचं?
रेणुका रामचंद्र राऊळ.
बरं, वय किती आहे?
अठ्ठेचाळ.
बरं, कुठून आलाय तुम्ही?
मळगाववरून.
बरं, काय त्रास होता तुम्हाला?
पायाचा.
बरं.
पायाचा आणि हाताचा.
पायाचा काय त्रास व्हायचा?
पायाचा शिर दबले, नस दबल्यामुळे त्रास व्हायचा मला.
बरं बरं.
रात्रीची झोप नाही, काय नाही, दुखणं खूप सुरू होतं.
बरं. बरं, हातदुखीचा काय त्रास होता?
हात दुखीचा पण तसाच, रात्रीचा खूप दुखायचा हात.
बरं बरं. हा, याला किती व- दिवस झालेले आता?
दीड वर्ष झालं.
बरं, मग त्या कालावधीमध्ये तुम्ही काही गोळ्या औषधं घेतलेली का?
हो, गोळ्या औषधं घेतलेली.
बरं, त्याने तुम्हाला काही आराम होता?
जरासा आराम, मग सुरुवात जायची परत.
बरं, गोळ्या बंद केली की पुन्हा?
सुरू व्हायचं.
बरं बरं. शिव ॲक्युपंक्चर सेंटरची माहिती तुम्हाला कशा प्रकारे मिळाली?
इंस्टाग्रामवर.
इंस्टाग्रामवर मिळाली.
हो.
बरं.
हो.
आता तुम्ही इथे उपचार चालू करून किती दिवस झाले?
तीन दिवस झाले.
बरं, आता या तीन दिवसामध्ये तुम्हाला किती प्रमाणात आराम आहे?
भरपूर आराम आहे इथे मला.
बरं, आता पहिल्यासारखा काही त्रास होतोय का?
नाही काय त्रास होत, सगळं चांगलं आहे. झोप वगैरे चांगली लागते, पाय दुखणं कमी आहे.
बरं.
हाताचं आणि पायाचं.
बरं बरं.
हं.
याच्यामध्ये तुम्हाला मी काही इथे गोळ्या औषधं दिलेली का?
नाही, फक्त तुमची ट्रीटमेंट चालू केलेली.
काही नाही. बरं बरं.
त्याच्यावर आराम भेटला मला.
बरं, तुम्ही समाधानी आहात उपचारासाठी?
हो, उपचारासाठी समाधानी आहे मी.
बरं. अ, आता तुम्हाला तुमचा हा व्हिडिओ इंस्टाग्राम फेसबुकवर टाकला तर तुमची काही हरकत आहे का? तुम्हाला काही प्रॉब्लेम आहे का?
काहीच नाही प्रॉब्लेम.
बरं बरं, धन्यवाद.